नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा व व्ही डी एस फोर म्हणजे चौथीची परीक्षा, तर या परीक्षे दृष्टिकोनातून आजचा विषय आहे गणित आणि घटक आहे त्रिकोणी संख्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्रिकोणी संख्यांवर आधारित असणाऱ्या प्रश्नांचा सराव हा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, त्रिकोणी संख्या या कशा ओळखायच्या, तर खूप सोप्या आहेत, किंवा त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने शोधायच्या ह्या खूप सोपी या ठिकाणी पद्धत आहे. तर सुरुवातीला आपण ती छोटीशी पद्धत बघूया. तर त्रिकोणी संख्या आपल्याला शोधायची आहे, तर सलग दोन संख्यांचा गुणाकार करायचा आहे आणि त्याला दोनने भागायचं आहे. तर सलग दोन संख्या आपण घेऊया. चला, तीन गुणिले चार, ठीक आहे, तीन गुणिले चार, तर तीन चौक झाले बारा, बारा भागिले दोन. आता बारा भागिले दोन आलं उत्तर या ठिकाणी सहा. तर सहा ही मित्रांनो काय आहे, त्रिकोणी संख्या आहे. त्याच्या पुढचं पण बघूया, चार गुणिले पाच, सलग संख्या, चारच्या नंतर पाच, चारा पंचे झाले वीस भागिले दोन, वीस भागिले दोन आले दहा, म्हणजे दहा ही सुद्धा काय आहे, त्रिकोणी संख्या आहे. आता त्रिकोणी संख्या आपल्याला या ठिकाणी कशा शोधायच्या आहे आपण ह्या दोन उदाहरणावरून पाहिलेलं आहे. तर आता एक ते शंभरपर्यंत असणाऱ्या ज्या त्रिकोणी संख्या आहेत त्या आपल्याला काय करायच्या, शोधून काढायच्या आहेत, किंवा आपण पाठ केला तरीसुद्धा चालणार आहेत. तर एक, त्यानंतर तीन, त्यानंतर सहा, त्यानंतर दहा, त्यानंतर पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पुढे पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि एक्याण्णव. या ज्या संख्या आहेत या त्रिकोणी संख्या आहेत आणि एक ते शंभरपर्यंत असणाऱ्या संख्या आहेत. आता इथून इथपर्यंत या ज्या एकूण संख्या आहेत त्या आपण मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, म्हणजे एकूण त्रिकोणी संख्या या एक ते शंभरपर्यंत ज्या आहेत त्या आहेत तेरा. पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तो आपण रंगवायचा आहे. मित्रांनो, त्रिकोणी संख्या आणि वर्गसंख्या पूर्णपणे वेगळ्या संख्या आहेत, किंवा मूळ संख्या, संयुक्त संख्या, विषम संख्या, समसंख्या पूर्णपणे त्यांच्या ज्या संकल्पना आहेत त्या वेगळ्या आहेत. त्यामुळे आपण त्या लक्षात घ्यायच्या आहेत की त्रिकोणी संख्या कोणाला म्हणायचं आणि वर्गसंख्या कोणाला म्हणायचं. वर्गसंख्या म्हटली की त्याच संख्येला त्याच संख्येने गुणल्यावर आलेलं उत्तर म्हणजे वर्गसंख्या, हे आपण पाहिले. आणि त्रिकोणी संख्या म्हणजेच काय, सलग संख्या घ्यायच्या आहेत पुढच्या, म्हणजे तीनच्या पुढे चार, चारच्या पुढे पाच किंवा पाचच्या पुढे सहा घेतलात तर पाच आणि सहाचा गुणाकार भागिले दोन येणारं उत्तर म्हणजेच त्रिकोणी संख्या. तर हे आपल्याला लक्षात आलेलं असेल. यानंतर त्रिकोणी संख्येवर आधारित असणारं एक पुढचं उदाहरण आपण पाहूया. पुढचा प्रश्न पहा बरं. तर पुढील संख्या मालिकेतील संख्यांच्या स्थानांची अदलाबदल केल्यास किती त्रिकोणी संख्या तयार होतील? खूप सोपा मित्रांनो प्रश्न आहे. तर ही जी संख्या मालिका दिलेली आहे या संख्या मालिकेत या ज्या संख्या आहेत त्या प्रत्येक संख्या संख्यांच्या स्थानांचे अदलाबदल म्हणजेच आता एकावन्न ही संख्या आहे तर या एकावन्न संख्येच्या स्थानांचे अदलाबदल म्हणजे एकक स्थानावर आपण दशकचा अंक घ्यायचा आहे आणि दशक स्थानावर एककचा अंक म्हणजेच आता इथे होणार पंधरा. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे आहे, सर्व संख्या लिहून काढायच्या आहेत आणि त्यानंतर त्यातल्या त्रिकोणी संख्या कोणत्या आहेत त्या आपल्याला शोधायच्या आहेत. तर आपण करूया. चला, एकावन्न या संख्येचं स्थान बदलल्यानंतर आपण काय होणार आहेत, पंधरा, बाराचं होणार एकवीस, पंचेचाळीसचं होणार चोपन्न, पंचावन्न, दोन्ही अंक सारखे आहेत त्यामुळे पंचावन्नच होईल, चौतीसचं होईल त्रेचाळीस, त्यानंतर शहाऐंशीचं होईल अडुसष्ट, सत्त्याण्णवचं होईल एकोणऐंशी, सत्त्याऐंशीचं होईल अठ्ठ्याहत्तर आणि ब्याऐंशीचं होईल अठ्ठावीस. ठीक आहे. तर आता यामध्ये आपल्याला त्रिकोणी संख्या या कोण कोणत्या आहेत तर त्या लक्षात घ्यायच्या आहेत, त्यांना गोल करूया आपण. तर पंधरा ही त्रिकोणी संख्या आहे, एकवीस ही त्रिकोणी संख्या आहे, पुढे पंचावन्न ही त्रिकोणी संख्या आहे, त्यानंतर पुढे अठ्ठ्याहत्तर ही त्रिकोणी संख्या आहे आणि अठ्ठावीस ही देखील काय आहे, त्रिकोणी संख्या आहे. तर आता आपण या संख्या मालिकेतून ज्या तयार केलेल्या त्रिकोणी संख्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत बघूया. पंधरा, एकवीस, पंचावन्न, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठावीस म्हणजे एकूण एक, दोन, तीन, चार आणि पाच या ज्या संख्या आहेत या संख्या त्रिकोणी संख्या आपण मोजलेल्या आहेत त्या एकूण पाच आहेत. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी आपण काय करायचं आहे, त्याचं उत्तर लिहायचं आहे. यानंतर आपण यावर आधारित आणखी एक पुढचा प्रश्न पाहूया.
तर मित्रांनो, पुढचा या ठिकाणी प्रश्न असा आहे की पुढील संख्या मालिकेतील वेगळी संख्या कोणती? थोडासा वेगळा प्रश्न आहे. संख्या मालिका या ठिकाणी दिलेली आहे एक्क्याऐंशी, छत्तीस, चौसष्ट, एकशे एकवीस हा संख्या गट आहे. याच्यातील आपल्याला वेगळी संख्या आता. तर मित्रांनो, एक्क्याऐंशी, छत्तीस, चौसष्ट आणि एकशे एकवीस या प्रत्येक संख्येचा जर आपण विचार केला तरी प्रत्येक संख्या वेगवेगळं वैशिष्ट्य त्यांच्याकडे आहे. तर एक्क्याऐंशी ही जी संख्या आहे तर ती संख्या जर पाहिली तर एक्क्याऐंशी तर मित्रांनो एक्क्याऐंशी ही जी संख्या आहे ही वर्गसंख्या आहे. त्याचप्रमाणे एक्क्याऐंशी ही संख्या विषम आहे, संयुक्त आहे. आता बाकीच्या जर संख्यांचा विचार केला तर त्या देखील छत्तीस ही संख्या वर्गसंख्या आहे, समसंख्या आहे, परत संयुक्त आहे. त्याचप्रमाणे छत्तीस ही संख्या जर पाहिली तर ती वर्ग आहेच, त्याचप्रमाणे त्रिकोणी आहे, सम आहे, संयुक्त आहे. चौसष्ट ही जी संख्या आहे ही वर्ग आहे, त्याचप्रमाणे समसंख्या आहे, संयुक्त संख्या आहे. एकशे एकवीस ही वर्गसंख्या आहे, त्याचप्रमाणे ती विषम संख्या आहे, संयुक्त संख्या पण आहे. आता चारही संख्या ज्या आहेत त्या संयुक्त आहेत, संयुक्त आहेत चारही संख्या. वर्गसंख्या म्हणून जर विचार केला तर चारही संख्या वर्गसंख्या आहेत. आता सम आणि जर विषम हा जर आपण निकष घेतला तर या ठिकाणी या दोन संख्या फक्त विषम आहेत आणि या दोन संख्या सम आहेत, त्यामुळे हा निकष आपल्याला इथे पडताळून पाहता येणार नाही. त्यानंतर त्रिकोणी संख्येचा जर आपण निकष लावला तर मित्रांनो या ठिकाणी फक्त छत्तीस ही जी संख्या आहे ही फक्त त्रिकोणी संख्या आहे, बाकीच्या म्हणजे त्रिकोणी पण आहे आणि वर्ग पण आहे, सम आहे, संयुक्त आहे. आता सम आणि विषम हा जो निकष आहे तो या ठिकाणी लागू पडत नाही आहे.
कोणतं तरी एकच वैशिष्ट्य त्या ठिकाणी असायला हवं. त्यामुळं छत्तीस ही संख्या आहे, ही छत्तीस ही संख्या वर्गसंख्या असून ती त्रिकोणी संख्या आहे, म्हणून ती काय आहे, वेगळी त्या ठिकाणी आहे. म्हणून छत्तीस हा जो पर्याय क्रमांक दोन आहे, हा दोन पर्याय या ठिकाणी वेगळी संख्या म्हणून म्हणजे या उत्तराचा बरोबर पर्याय असणारा छत्तीस आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे आणि ते मित्रांनो आपल्याला काळजीपूर्वक रंगवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्यांवर आधारित असणारे काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी केलेला आहे. तर व्हिडिओच्या पुढच्याही भागामध्ये अशाच प्रकारचे घटक आपण घेऊन येणार आहोत. तर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. आपण या आजच्या व्हिडिओमध्ये या ऑनलाईन पाठामध्ये शेवटपर्यंत सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो.